हॅलो एव्हरीवन, मी Ganesh Agunde माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत करीत आहे. समोर जे दृश्य दिसत आहे हा नेकलेस पॉईंट आहे भोरचा. अतिशय सुंदर असं हे दृश्य दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आज आपण भोर या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहोत. भोर येथील राजवाडा हे बघण्यासाठी आज आपण जातो आहे. तर भोरला जाताना हे पुण्यापासून 50 किलोमीटर अंतरावरती आहे. स्वारगेटवरून जर तुम्ही बस पकडली तर दर एक तासाला बस आहे भोरसाठी. तर नसरापूर जो सातारा रोडवरती लागतो तिथून हा भोर फाटा लागतो. तर तिथून भोरला जातानाच म्हणजे 8 ते 10 किलोमीटर अंतर आहे हायवेपासून. तर आतमध्ये आल्यानंतर तुम्ही बस स्टँड आहे, जो मार्केट प्लेस आहे भोरचा, तिथेच दिसतं ते बस स्टँड. हा छोटासा एक मार्केट आहे भोरचा आतमध्ये. तिथेच एक छोटीशी ब्रेकफास्ट म्हणून एक मिसळ खाऊन मी माझ्या पुढच्या विजिटला निघालो. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा मेन एंट्रन्स आहे, जो राजवाड्याचा एंट्रन्स आहे भोरच्या. भोरचा राजवाडा तर हा राजा रघुनाथराव यांनी बांधला होता. पुण्यापासून फक्त 50 किलोमीटर अंतरावरती असलेला हा राजवाडा आहे. खूप सुंदर असा राजवाडा आहे. राजवाडा हा खूप फेमस पण आहे, जे 2015मध्ये जो bajirao mastani या मूवीची पण शूटिंग इथे झालेली आहे. मूवीचे शूटिंग म्हणजे मराठी मूवीज पण खूप इथे शूट होत असतात. जसं एक्झाम्पल जर घ्यायला गेले तर sarsenapati आहे, fasteshikhast जो आला होता, bajirao mastani आहे, पावनखिंड आहे, mangal pande आहे. तर ह्या मूवीचे शूटिंग्स वगैरे ह्या राजवाड्यामध्ये झालेलं आहे. आतमध्ये आल्यानंतर पार्किंगची व्यवस्था वगैरे खूप आहे. आतमध्ये जो राजवाड्याचा परिसर आहे, जसं त्यांनी आता जो गव्हर्मेंट ऑफिसेस म्हणून ते यूज करतात, जसं तहसीलदार कार्यालय वगैरे आहे. जो समोर जो दिसत आहे तो राजवाडा आहे. राजवाड्याचा एंट्रन्स खूप अतिशय सुंदर असा हा एंट्रन्स आहे. आतमध्ये जाण्यासाठी परवानगी <laughs> नाही आहे ॲक्च्युली, पण राजवाडा जो आहे जो रामनवमीला ह्या दिवशी उघडा असतो सर्वांसाठी, रामनवमी उत्सवासाठी. तर इथं राजवाड्याच्या बाजूने मी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता. तुम्ही बघू शकता राजवाडा खूप भला मोठा राजवाडा आहे, खूप सुंदर असा आहे. राजवाड्याला जो रामनवमी उत्सवाच्या टायमिंगला म्हणजे 1868 ह्या वेळेस त्याला आग लागली होती. त्याच्यानंतर तिसरे जे पंत सचिव चिमाजी नारायण यांनी 1869मध्ये 2 लाख रुपये खर्च करून हा राजवाडा पुन्हा बांधला होता. तो 1870मध्ये पूर्ण काम झालं होतं त्याचं. तुम्ही बघू शकता सुंदर असा हा राजवाड्याचा एंट्रन्स वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण राजवाडा हा 3 मजले असून पूर्ण बांधकाम आहे जे साग लाकूड आहे ह्याच्यापासून बनवलेलं आहे. त्याच्यामुळे अजून राजवाडा हाय तसाच दिसतोय.
ही राजवाड्याची बाहेरची बाजू आहे. खूप सुंदर असा हा एंट्रन्स आहे आणि आतील बाजूला फक्त रामनवमीच्या दिवशीच उघडा केला जातो किंवा अदर काही शूटिंग्स वगैरे असेल आणि किंवा काही इव्हेंट्स वगैरे असेल तर राजवाडा हा उघडा असतो. जर तुम्ही भोर या ठिकाणी जात असाल तर तुम्ही नक्कीच ह्या वाड्याला व्हिजिट करा. तुम्ही बघू शकता राजवाड्या आतमध्ये पण कार्यालय आहे, जे छोटे मोठे ऑफिसेस आहेत गव्हर्नमेंटचेच. खूप सुंदर असा हा राजवाडा आहे. बांधकाम अजून जसं आहे तसंच आहे, बघू शकता. ही राजवाड्याच्या पाठीमागची बाजू आहे, तुम्ही बघू शकता. 3 मजलीवर राजवाडा, अतिशय सुंदर असा हा राजवाडा आहे अजूनही. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब my channel. जर तुम्हाला माहीत काही सांगायचं असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.